मोठी खुशखबर आलेली आहे. आनंदाचे अपडेट्स तुमच्यासमोर आलेले आहे. बघा, नागपूर येथे अजित पवार साहेब काय म्हणाले तर खर्च टाळता येत नाही लाडकी बहिणींच्या भविष्याबाबत. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता इथं विधानसभा, ठीक आहे, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला 200च्या वर मिळालेल्या जागेचे यशी काढलेल्या योजनेत दिले गेले आहे. तर संपूर्ण माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया, काय अपडेट आहे काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पूर्ण बघायचा आहे. तर बघा पुढे, तर बघा, नागपूर येथे लाडकी बहीण योजना ही महायुतीची महत्त्वाकांक्षी योजना आहे. विधानसभा निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वीच महायुती सरकारने ही योजना आणली. आता लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात आले होते, परंतु विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळी प्रचारादरम्यान महायुतीने भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट यांनी तर सरकारने बघा काय घोषणा केलेली की जबाबदाऱ्या आणि अदिती तटकरे मॅडम यांनी नाट्यप्रकारात सामर्थ्याने लाडकी बहीण योजनेला यशस्वी केलेला आहे. आणि लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो तुम्हाला काही खर्च आहे आपल्याचा करावेच लागतात, ते टाळाटाळ येणे शक्य नाही असे मत अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे. तर लाडकी बहीण योजना पुढे चालू राहण्यासाठी तिन्ही पक्ष प्रामाणिकपणे प्रयत्न करतील अशी माहितीही अजित पवार यांनी दिलेली आहे. बघा, म्हणजे ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहे, ही योजना काही आम्ही बंद करणार नाही, तर अशी त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. तसेच बघू, लाडकी बहीण योजना आता बंद होईल अशा वावटया उठवल्या जात आहेत, मात्र लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असेही सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलेले होते. बघा, ते म्हणाले आहे की या संदर्भात अजित पवार यांच्यासोबत चर्चा झाली आहे. विरोधी पक्ष काँग्रेस चुकीच्या पद्धतीने प्रचार करत आहे असेल तर त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार करा असे आवाहन देखील सुधीर मुनगंटीवार यांनी केलेले आहे. तर बघू शकता, तर त्यांनी विरोधक जर त्यांच्या विरोधात चर्चा करत असेल त्यांचं आव्हान पोलीस स्टेशनमध्ये करा असं त्यांनी पात्रता आणि निकषांबाबत काही बदल नाही, ही पण महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा ताईंनो, आता पुढे सोशल मीडियावरून दावा केला जात होता की 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न तसेच घरी चारचाकी गाडी असलेल्या महिला आणि यातील योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे लाभार्थी महिलांना केलेल्या अर्जांची पडताळणी करून नवीन निकष लावून त्यांना सगळ्यात येणार आहेत. याबाबत मात्र यामध्ये तथ्य नसल्याचे महिला व बालविकास मंत्री विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. बघा, यात काही तथ्य नाही आहे, ते त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे दावा करण्यात. लाडकी बहीण योजना जी आहे ती उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहेत आणि निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे आता मिळणार की नाही असे अनेक प्रश्न महिलांना प्रश्न पडलेले आहेत. परंतु एक मोठी अपडेट समोर आलेली आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यात 2 ते 3 दिवसात डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे. बघा, तर 2 ते 3 दिवसात तुमचा जो हप्ता आहे डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे.
ही मोठी अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ती 2100 रुपये तुम्हाला लवकरच खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका. ज्यांनी ज्यांनी 1500 रुपये बघा, ज्यांचे 1500 रुपये बाकी होते तर ते शुक्रवारपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, जे पेंडिंग होते त्यांचे. परंतु ज्यांना काही मिळाले आहे तर त्यांना लवकरच पैसे हे मिळणार आहेत. त्यामुळे त्यांनी पण काळजी करू नका. लवकरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर बघा पुढे लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर 1 ठरलेली योजना आहे आणि सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली ही योजना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजना जी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र सरकार राबवत आहे आणि तिन्ही पक्ष मिळून महायुतीचे सरकार जे आहे ते तिन्ही पक्ष मिळून ही योजना चांगल्या प्रकारे राबवत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे जमा झाले नाही, आम्हाला जमा झाले की नाही जमा झाले. अशा प्रकारे तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली अपडेट मिळत असते, नवनवीन माहिती, लेटेस्ट माहिती, सर्व लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन GR काही बदल झालेला असेल तर संपूर्ण माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर बघा तुम्हाला आता 1500 पाच हप्ते तुम्हाला शिंदे सरकार यांनी जमा केलेले होते, परंतु आता लाडकी बहीण योजनेमध्ये बघा जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत तर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता लवकरच जमा होणार आहे, तर त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे आले आणि त्यांना आले नाही. तर ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अतिशय दमदार आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.